जिल्हास्तरीय कराटे जंप रोप मर्दानी स्पर्धेत गोपालकृष्ण विद्यालयाचं सुवर्ण यश. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त गुरुकुल क्रीडा प्रबोधिनी सातारा यांच्या वतीनं मालगाव इथं जिल्हास्तरीय कराटे जंपरोप व मर्दानी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्य डॉक्टर श्री संदीप भाऊ शिंदे, अध्यक्ष, गुरुकुल क्रीडा प्रबोधिनी सातारा, श्री सुनील जाधव सर, उपाध्यक्ष, श्री नितीन सुरवसे, सचिव, गुरुकुल क्रीडा प्रबोधिनी सातारा, श्री अजित वाडकर, जंपरोप असोसिएशन सातारा जिल्हा अध्यक्ष श्री अविनाश गोंधळी, रेनबुकान कराटे do association Maharashtra राज्य अध्यक्ष डॉक्टर श्री अमित गंडाकुश, छावा शिवकालीन बहुउद्देशीय कला मंच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष या सर्व मान्यवरांनी गुरुकुल क्रीडा प्रबोधिनी सातारा या संस्थेच्या वतीनं जिल्हास्तरीय युनिफाईड कराटे स्पर्धा, जिल्हास्तरीय मर्दानी स्पर्धा व जिल्हास्तरीय जंपरोप अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये रयत शिक्षण संस्थेचे गोपालकृष्ण विद्यालय गोंदवले खुर्दमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये जिल्हा पातळीवर रयत शिक्षण संस्थेचे गोपालकृष्ण विद्यालय गोंदवले खुर्द या विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सुवर्णयश प्राप्त केलं. वसीम शेख युनिफाईड कराटे सुवर्णपदक, कुमारी अमृता फडतरे जंपरोप सुवर्णपदक, कुमारी रोशनी अवघडे जंपरोप सुवर्णपदक, कुमारी केतकी गेंड जंपरोप सुवर्णपदक, कुमारी संचिता गाढवे जंपरोप सुवर्णपदक, कुमारी ऋतिका तुपे जंपरोप सुवर्णपदक, कुमारी वेणू गेंड जंपरोप सुवर्णपदक प्राप्त केलं. या सर्व यशस्वी खेळाडूंना विद्यालयातील क्रीडा शिक्षक श्री सादिक शेख सर, श्री विजयकुमार अवघडे, आदिनाथ शिंदे, अजिंक्य अवघडे यांचं मार्गदर्शन लाभलं. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचा औचित्य साधून या सर्व यशस्वी खेळाडूंचा सुवर्ण पदक, प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य श्री दत्तात्रय दराडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सर्व यशस्वी खेळाडूंनी आर एस पीच्या वतीनं एपीआय मान्य श्री दत्तात्रय दराडे साहेब यांना मानवंदना देऊन बक्षीस स्वीकारलं. या सत्कार समारंभात विद्यालयाचे विद्यमान मुख्याध्यापक मान्य श्री नदाफ एन डी, पत्रकार श्री संदीप जठार, पत्रकार श्री फिरोज तांबोळी, पत्रकार नितीन वाघमोडे, पत्रकार श्री एकनाथ वाघमोडे तसंच सर्व शिक्षक, सहकारी, शिक्षकेतर सहकारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या सर्व यशस्वी खेळाडूंचं शिक्षण विभाग अधिकारी, संस्था पदाधिकारी, मॅनेजर काउन्सिल सदस्य, स्कूल कमिटी, सर्व देणगीदार, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा विकास समिती, माता पालक संघ, शिक्षक पालक संघ, सर्व पालक, आजी माजी विद्यार्थी, गोंदवले खुर्द विकास मंडळ मुंबई, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, समस्त ग्रामस्थ गोंदवले खुर्द व पंचक्रोशी यांनी हार्दिक अभिनंदन केलं.
उपस्थित मुख्याध्यापक सर, आमचे सहकारी सर्व पत्रकार बंधू, सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती, बरोबर ना? राजर्षी शाहू महाराज हे एक थोर समाजसुधारक होते. अठराशे चौऱ्याण्णव साली त्यांचा राज्याभिषेक झाल्यापासून ते एकोणीसशे बावीस म्हणजे त्यांच्या निधनापर्यंत त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये अनेक पुरोगामी तत्व आपल्या राज्यामध्ये अस्तित्वात आणले होते. त्याच्यामध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं दलित, मागासवर्गीय समाज यांच्या सर्वांगीण विकासाचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी आपल्या राज्यातून जेवढी मदत देता येईल तेवढी मदत दिली आणि अनेक गरिबांची मुलं शिकू लागली. अशा थोर समाजसुधारकांची आज जयंती, त्यांना मी नमन करतो. आणि आज या ठिकाणी या शाळेतील विद्यार्थ्यांनी जे जिल्हा स्तरावरती स्पर्धा झालेल्या आहेत त्या स्पर्धेमध्ये जे यश मिळवलेलं आहे सर्वांचं अभिनंदन करतो. त्यांच्या पाठीमागे जे शिक्षक खंबीरपणे उभे राहत असतात, त्यांचा सराव घेत असतात, त्यांना मार्गदर्शन करत असतात, त्याच्या जोरावरच तुम्ही हे यश मिळवलेलं आहे. सर्वांचं, सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि इथून पुढे तुम्ही असंच यश प्राप्त करून स्वतःचं, पालकांचं, शिक्षकांचं आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करावं अशा तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.